नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आवळ्यापासून एक रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आवळे घेतले, जवळपास एक किलो आवळे घेतले आणि अशा पद्धतीने मी हे आवळे धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतले आणि आता हे एका चाळणीमध्ये मी काढून घेत आहे. आता हे आवळे काढून घेतले. आता ही कढई घेतली, कढईमध्ये पाणी ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आणि ही कढई मी गॅसवर ठेवून देते. बघा, हे गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामधलं पाणी उकळलं आणि त्यामध्ये हे जे आवळे चाळणीमध्ये ठेवलेले होते आवळे हे त्या स्टँडवर ठेवून दिले आणि त्याच्यावर झाकण ठेवून जवळपास दहा ते पंधरा मिनिट मी ठेवून दिलेलं आहे. आता हे झाकण काढून घेतलं. बघा, हे आवळे आपले असे वाफलले गेले. बघा, गरम आहे ते, हाताला भाजते ते. अशा पद्धतीने त्याचे काप होतात, निघतात त्याच्या फोडी बाजूला. बघा, हे अशा पद्धतीनं आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याचे असे हे काप काढून घ्यायचे. पहा, आता हे थंड करायला ठेवून दिलं. आता हे थंड झालेलं आहे आणि आता त्याचे जे काय त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या बाजूला काढून घेऊया आणि त्याचं बी जे आहे ते बी बाजूला काढून टाकू. बघा, अशा पद्धतीने मी हे सगळ्या पाकळ्या काढून घेतल्या, बी बाजूला काढून घेतलं आणि आता गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी साखर ओतली आणि त्याच्यामध्ये गूळ पण टाकला. जवळपास पाऊण किलो साखर आणि पाव किलो गूळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी ह्या फोडी केलेल्या होत्या, ह्या पाकळ्या काढून घेतल्या होत्या आवळ्याच्या, ह्या आवळ्याच्या पाकळ्या मी याच्यामध्ये काढून घेतलेल्या टाकलेल्या आहेत. आता हे गूळ, साखर आणि हे आवळ्याच्या जी फोडी आहेत ह्या आपण मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीनं मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला गॅस थोडा मोठा करून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने हे आपल्या आवळ्याच्या फोडी शिजवून घ्यायच्या. बघा, हे शिजव शिज साखर विरघळल्यानंतर असं पाणी पाणी दिसलं जातं आणि जसं जसं आपलं शिजवत जाईल ते पाकाच्या रूपात हे रूपांतर होतं. आता त्याच्यामध्ये मी हे लवंग टाकली आणि विलायचीची पूड पण टाकून घेतलेली आहे. पहा, बघा, अशा पद्धतीनं हा पाक थोडासा पांढरा दिसतोय सध्याला.
आता आपल्या ह्या पाकळ्यासुद्धा सुरकुतल्यासारख्या दिसतात, त्याचे जे कव्हर आहे ते सुरकुतल्यासारखं दिसतंय. त्याच्यामध्ये मी थोडं अद्रक पण टाकून घेतलं. आता हे थोडं शिजवून घ्यायचं. बघा हे आवळ्याचा मोरावळा आपला झालेला आहे, शिजलेला आहे आपलं हे. आता बघा कलर पण चेंज झालेला आहे, चकाकी आलेली आहे. बघा अशा पद्धतीने हे आपलं शिजलेलं आहे. बघा बघा त्याच्या कडासुद्धा जाड झालेल्या आहेत, चकाकी आलेली आहे. बाजूची साखर अशी नि कडक झालेली आहे थोडी. बघा आता हे आपण थंड करायला ठेवून देऊ. गॅस बंद केला आणि थंड करायला ठेवलं. बघा हे थंड झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे होतं. बघा हे मधासारखं हे आपला पाक झालेला आहे, म्हणजे आपलं हे रेडी झालेलं आहे. आता हे आपण एका भरणीमध्ये काढून घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा हे आपल्या आवळ्याचा मोर आवळा झालेला आहे. चला भेटू मग आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.